नमस्कार मित्रांनो, नातं, विश्वास, प्रेम, आयुष्यात या तीन गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत हे सांगायला नको. पण या तीन गोष्टीच्या आड एक काळोखी बाजू देखील आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमच्या आयुष्यातील सर्वात जवळची व्यक्ती, ज्याच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवता, तीच व्यक्ती तुमच्या भावनांशी खेळत असेल तर काय होईल? हा विचारही धडकी भरवणारा आहे. वास्तविक जगात अनेक लोक केवळ स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी प्रेमाचा एक गोड मुखवटा चेहऱ्यावर लावून फिरत असतात. त्यांच्या बोलण्यात साखर असते, पण त्यांच्या मनात मात्र विष. तुम्ही ज्या व्यक्तीला तुमचा श्वास मानला आहे, तुमचा आधारस्तंभ समजला आहे, ती व्यक्ती खरंच तुमच्यावर निस्वार्थ प्रेम करते आहे की तुमचा फक्त वापर करून घेत आहे? हा मूलभूत प्रश्न आजकालच्या अनेक नात्यामध्ये दडलेला आहे. सुरुवातीला समोरच्या व्यक्तीचे बोलणे, भेटणे, काळजी घेण्याची पद्धत सगळं इतकं मोहक आणि गोड वाटतं की आपण त्या प्रेमाच्या जाळ्यात अलगद ओढले जातो. आणि इथेच आपली खरी परीक्षा सुरू होते. अनेकदा खोटं प्रेम इतकं सफाईदारपणे सादर केलं जातं की खरं प्रेम काय आणि दिखावा काय हे ओळखणं खूप अवघड होऊन बसतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, खोटं कधीच कायम टिकत नाही, ते कधी कधी बाहेर येतच. आज मी तुमच्यासमोर नात्यातील अशा 7 स्पष्ट आणि गंभीर लक्षणाची उकल करणार आहे, ज्यावरून तुम्ही 100% खात्रीने ओळखू शकता की तुमच्या पार्टनरचे प्रेम खरं आहे की फक्त एक कागदी नाटक. हे लक्षण केवळ दर्शवणारी नाहीत, तर हे तुमच्या भविष्यातील संकटाची पूर्वसूचना देणारे धोक्याचे स्पष्ट इशारे आहेत. जर तुम्ही या 7 महत्त्वाच्या बाबीकडे दुर्लक्ष केले तर तुम्हाला आयुष्यात कधीही मोठा आणि न भरून येणारा फटका बसू शकतो. जर तुमचा जोडीदार या गोष्टी वारंवार करत असेल तर आत्ताच जागे व्हा आणि सावधगिरी बाळगा, कारण हा मुखवटा कधीही फाटू शकतो आणि तुमच्या नात्यातील भयान सत्य तुमच्यासमोर येऊ शकतं. ही 7 तपासणीची बिंदू म्हणजे तुमच्या नात्याचा आरसा आहेत. चला तर मग बघूया तुमचा आरसा स्वच्छ आहे की त्यात फक्त भ्रम दिसत आहे. नंबर 1, ती व्यक्ती तुमच्या भावना आणि समस्यांना कधीच महत्त्व देत नाही. इमोशनल व्हॅलिडेशनचा अभाव. मित्रांनो, नात्याचा खरा आधार असतो तो म्हणजे इमोशनल व्हॅलिडेशन, म्हणजेच एकमेकांच्या भावनांना समजून घेणं आणि त्यांना योग्य महत्त्व देणं. नाते फक्त आनंदाच्या क्षणासाठी नाही, तर आयुष्याच्या प्रत्येक चढ उतारात एकमेकांना साथ देण्यासाठी असतं. पण जर तुमचा पार्टनर तुमच्या भावनांना, तुमच्या चिंतांना किंवा तुमच्या समस्यांना अगदी सहजपणे छोटी गोष्ट म्हणून दुर्लक्षित करत असेल तर हे धोक्याच्या अलारामची पहिली घंटा आहे. विचार करा, तुम्ही अत्यंत तणावात आहात आणि तुमच्या पार्टनरला विश्वास ठेवून तुमची भीती किंवा चिंता सांगता, पण समोरून उत्तर काय येतं? अरे यात काय एवढं, किंवा माझं बघ, मला तर तुझ्यापेक्षा मोठी समस्या आहे. जेव्हा ती व्यक्ती तुमच्या दुःखाला महत्त्व न देता विषय बदलून फक्त स्वतःच्याच गरजा आणि आनंदाबद्दल बोलते, तेव्हा हे स्पष्ट होतं. याचा अर्थ त्या व्यक्तीला तुमच्या व्यक्तीमध्ये नव्हे तर तुमच्याकडून मिळणाऱ्या सुखसोयीमध्ये जास्त रस आहे. तुमचा मूड खराब असतानाही ती व्यक्ती फक्त स्वतःसाठी काय उपयोगी आहे हेच बघते. खोटं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यासमोर एक भावनिक भिंत उभी करते, प्रेमामध्ये समजूतदारपणा हा पाया असतो. तुमचा पार्टनर तुम्हाला भावनिक आधार देण्यास वारंवार अपयशी ठरत असेल आणि तो फक्त स्वतःच्याच भावनांचा विचार करणारा स्वार्थी असेल तर हे प्रेम खोटं आहे. कारण या नात्यात तुम्ही फक्त एकटे आहात आणि तुमच्या भावनांची किंमत शून्य आहे. या स्वार्थाकडे दुर्लक्ष करू नका. मित्रांनो, आपण पाहिलं की खोटं प्रेम हे स्वार्थातून जन्माला येतं आणि याच स्वार्थातून दुसरी अत्यंत धोकादायक गोष्ट बाहेर येते, ती म्हणजे ती व्यक्ती कायम तुम्हाला संशयाच्या नजरेने पाहते आणि तुमच्यावर नियंत्रण ठेवू पाहते. खोटं प्रेम करणारी व्यक्ती आतून खूप असुरक्षित असते. त्या व्यक्तीला तुमच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा तुम्हाला आपल्या मुठीत ठेवणं जास्त महत्त्वाचं वाटतं, कारण त्या व्यक्तीचा उद्देश स्पष्ट असतो, फक्त स्वतःच्या सोयीनुसार तुमचा वापर करून घेणं. हा वापर कायम राहावा यासाठी ती व्यक्ती तुमच्यावर संशयाचे जाळे टाकायला सुरुवात करते. याचे परिणाम काय असतात? ती व्यक्ती तुमच्या प्रत्येक हालचालीवर, प्रत्येक कृतीवर शंका घेते. तुमचा फोन सतत चेक करणं, तुमच्या सोशल मीडिया ॲक्टिव्हिटीवर बारीक नजर ठेवणं, तुमचे जुने मित्रमैत्रिणी यांना भेटायला स्पष्ट मनाई करणं, अशा गोष्टी सुरू होतात. या कंट्रोलिंग स्वभावामुळे तुमच्यावर इतका भावनिक दबाव येतो की तुम्हाला तुमच्याच आयुष्यावरचं नियंत्रण गमावल्यासारखं वाटू लागतं. तुम्ही प्रत्येक वेळी अपराधी असल्यासारखं फील करता. ही व्यक्ती तुमच्या आत्मविश्वासाला हळूहळू संपून टाकते, जेणेकरून त्यांना तुम्हाला कंट्रोल करणं अधिक सोपं होईल. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा आणि ती मनात कोरून ठेवा. खरं प्रेम नेहमी स्वातंत्र्य देतं, ते कधीच तुम्हाला पिंजऱ्यात डांबून ठेवत नाही. जर तुमचा जोडीदार तुमच्या आयुष्यातील प्रत्येक निर्णयावर आपलं पूर्ण नियंत्रण ठेवू इच्छित असेल तर हे प्रेम नाही, ही फक्त तुमच्यावर मालकी दाखवण्याची एक क्रूर आणि मानसिकरित्या छळणारी पद्धत आहे. या कंट्रोलिंग नात्यातून बाहेर पडणं हेच तुमच्या मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता आपण खोट्या प्रेमाची तिसरी आणि अत्यंत गंभीर खूण पाहूया, ती म्हणजे गरजेनुसार वापर. स्वार्थ आणि नियंत्रणानंतर खोट्या प्रेमाचा खरा उद्देश समोर येतो, स्वतःचं काम साधून घेणं. जर तुमचा पार्टनर फक्त त्या व्यक्तीला गरज असेल तेव्हाच तुमच्याशी बोलत असेल, गोडवा दाखवत असेल तर हे प्रेम नाही, हा एक स्पष्ट व्यवहार आहे. उदाहरणार्थ, त्या व्यक्तीला पैशाची, मदतीची किंवा भावनिक आधाराची गरज आहे तेव्हाच तुम्हाला अचानक प्रेमळ मेसेजेस आणि कॉल येतील. तुझ्याशिवाय माझं काही खरं नाही असं बोलून ती व्यक्ती तात्पुरतं प्रेम व्यक्त करेल. थोडक्यात त्या व्यक्तीला तुमची गरज आहे म्हणून ती प्रेम दाखवते. पण एकदा का त्या व्यक्तीचं काम झालं, तिची गरज पूर्ण झाली की ती व्यक्ती पुन्हा तुमच्याकडे दुर्लक्ष करायला लागते. तुम्ही मेसेज केल्यास उत्तर मिळत नाही, फोन केल्यास मी बिझी आहे असे तुटक उत्तर येते आणि मग नंतर कधीच येत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की ती व्यक्ती तुम्हाला इमोशनल ATM सारखं वापरत आहे. त्यांना काहीतरी काढून घ्यायचं असेल तेव्हाच तुमचं मन वापरलं जातं आणि गरज संपली की मशीन बंद.
खऱ्या प्रेमात देणं आणि घेणं यात समतोल असतो, पण जर तुमच्या नात्यात फक्त एकच व्यक्ती नेहमी घेणारी असेल तर विश्वास ठेवा, हे प्रेम खोटं आहे. कारण या नात्यात तुम्ही पार्टनर नसून फक्त एक साधन आहात. या स्वार्थी व्यवहाराला वेळीच ओळखा आणि या भावनिक लुटीपासून स्वतःला वाचवा. जेव्हा नातं फक्त व्यवहार बनून राहतं तेव्हा ती व्यक्ती तुम्हाला समाजापासून तोडण्याचा डाव टाकते. आणि हीच आहे चौथी खूण. ती व्यक्ती तुमच्या मित्रांना आणि कुटुंबाला कधीच महत्त्व देत नाही. मित्रांनो, आपले कुटुंब आणि मित्रमैत्रिणी हे आपले सपोर्ट सिस्टीम असतात. ज्या व्यक्तीवर खरं प्रेम करतो तिच्या जवळच्या लोकांचा आदर करणं हे स्वाभाविक आहे, पण खोटं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्या या आधार व्यवस्थेला कधीच महत्त्व देत नाही आणि हाच धोकादायक डाव आहे. याचं कारण साधं आहे, त्या व्यक्तीला फक्त तुम्ही हवे असता, कारण त्यांना तुमचा वापर करायचा आहे. ती व्यक्ती तुमच्या कुटुंबाबद्दल वाईट बोलेल, तुमच्या मित्रांचे दोष काढेल आणि तुम्हाला त्यांच्यापासून हळूहळू दूर ठेवण्याचा प्रयत्न करेल. असं का? कारण त्या व्यक्तीला भीती वाटते की तुमच्या कुटुंबासमोर किंवा मित्रांसमोर त्या व्यक्तीचे सत्य उघड होईल आणि ते तुम्हाला या नात्यातून बाहेर पडण्यास मदत करतील. त्यामुळे ती व्यक्ती अत्यंत हुशारीने तुम्हाला तुमच्या सपोर्ट सिस्टीमपासून एकटे पाडते, जेणेकरून तुम्ही पूर्णपणे त्यांच्यावर अवलंबून राहाल. एकदा का तुम्ही एकटे पडलात की तुम्हाला नियंत्रण करणं आणि तुमचा वापर करणं त्यांच्यासाठी खूप सोपं होतं. जर तुमचा पार्टनर तुमच्या जवळच्या लोकांना भेटणं टाळत असेल किंवा त्यांच्याबद्दल अनादर दाखवून तुम्हाला त्यांच्यापासून तोडत असेल तर हे स्पष्ट आहे की त्या व्यक्तीला फक्त तुमच्याशी नाही तर तुमच्या संपूर्ण आयुष्याशी समस्या आहे. लक्षात ठेवा, खोटं प्रेम तुम्हाला एकांतवासात नेतं तर खरं प्रेम तुम्हाला लोकांमध्ये मिसळायला शिकवतं. जर कोणी तुम्हाला तुमच्या जवळच्या लोकांपासून तोडत असेल तर सावधान, ही फक्त तुम्हाला कैदी बनवण्याची एक क्रूर चाल आहे. आणि एकदा का तुम्ही एकटे पडलात की विश्वास नावाच्या गोष्टीला तडा जायला लागतो, कारण खोटं प्रेम शब्दाला जागत नाही. ही आहे आपली पाचवी खूण. ती व्यक्ती तुमच्याशी केलेल्या लहान लहान गोष्टींची वचनं वारंवार तोडते. शब्द आणि कृती यातील विसंगती. कोणत्याही नात्याचा पाया विश्वास असतो आणि हा विश्वास शब्दांनी व कृतीने टिकवून ठेवला जातो. पण जर तुमचा पार्टनर तुमच्याशी केलेली छोटी छोटी वचनं देखील वारंवार तोडत असेल तर हे धोक्याचं मोठं सिग्नल आहे. उदाहरणार्थ, मी उद्या नक्की फोन करेन किंवा मी ही वाईट सवय सोडेन आणि ती व्यक्ती हे करत नसेल, तुम्ही याला छोटी गोष्ट म्हणून दुर्लक्ष कराल. पण लक्षात ठेवा, वचन तोडणं म्हणजे फक्त वेळ वाया घालवणं नाही, तर तुमच्या भावनांचा आणि तुमच्या शब्दांचा अनादर करणं. ज्या व्यक्तीला तुमच्या बोलण्याची कोणतीही किंमत वाटत नाही ती व्यक्ती तुम्हाला स्वतःला किती महत्त्व देत असेल. अशा व्यक्तीला तुमच्या भविष्यातील योजनाची अजिबात पर्वा नसते आणि इथेच खरा धोका आहे.
जी व्यक्ती लहान सहान गोष्टीमध्ये सातत्याने तुम्हाला फसवत आहे, ती व्यक्ती आयुष्यातील मोठ्या वचनामध्ये तुमचा केव्हाही धोका करू शकते. जेव्हा तुमच्या पार्टनरच्या बोलण्यात आणि त्याच्या वागण्यात मोठी तफावत दिसते, तेव्हा समजून घ्या, हे नाटक जास्त काळ टिकणार नाही, कारण खोट्या प्रेमाची इमारत नेहमी कमकुवत आणि विश्वासहीन पायावर उभी असते. या विसंगतीला वेळीच ओळखा. ज्या व्यक्तीला तुमच्या भावनांची आणि शब्दांची किंमत नाही, त्या व्यक्तीला तुमचा आनंद आणि तुमचं यश पाहून खरंच आनंद होईल का? याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला सहाव्या खुणेमध्ये मिळतं. ती म्हणजे ती व्यक्ती फक्त तुमच्या चुकांवर लक्ष केंद्रित करते आणि तुमचे यश साजरे करत नाही. सततची टीका आणि स्पर्धेची भावना. मित्रांनो, खरं प्रेम हे नेहमी एक उत्सवासारखं असतं. तुमचा पार्टनर तुमच्या प्रत्येक लहान मोठ्या यशात आनंदी होतो आणि तुम्हाला पुढे जाण्यासाठी प्रेरित करतो. पण खोटं प्रेम करणारी व्यक्ती याच्या अगदी उलट वागते. या व्यक्तीच्या डोळ्यांना फक्त तुमच्यातील दोष आणि तुमच्या चुकाच दिसतात. तुम्ही कितीही चांगलं काम केलं तरी ती व्यक्ती त्यात लगेच पण शोधते. पण तुम्ही एखादी मोठी गोष्ट साध्य केली, तुमचा पगार वाढला किंवा तुम्हाला जीवनात यश मिळालं, तर तुमचा पार्टनर ते यश साजरे करण्याऐवजी त्यात काहीतरी कमतरता कशी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, पण तू अजून जास्त प्रयत्न करू शकला असतास किंवा यापेक्षा जास्त पगार तर माझ्या मित्राचा, मैत्रिणीचा आहे, अशी तुलना लगेच सुरू होते. याचं कारण काय आहे? कारण खोटं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यासोबत प्रेमाचं नातं ठेवत नाही, तर ती नकळतपणे तुमच्याशी स्पर्धा करत असते. तुमचं यश त्या व्यक्तीच्या असुरक्षिततेला वाढवतं. ती व्यक्ती तुमच्या चुका वारंवार तुमच्यासमोर आणून तुम्हाला सतत अपराधी किंवा कमी असल्यासारखं फील करून देते, जेणेकरून तुम्ही भावनिकरित्या त्यांच्यावर अवलंबून राहाल. त्या व्यक्तीला तुमची प्रगती किंवा आनंद महत्त्वाचा नसतो, तर त्यांना फक्त त्यांच्या स्वतःच्या श्रेष्ठत्वाची भावना टिकून ठेवायची असते. लक्षात ठेवा, जोडीदाराने तुम्हाला नेहमी उत्साहित आणि प्रोत्साहित केलं पाहिजे. जर तुमच्या नात्यात सतत टीका, तुलना आणि दोषारोप असतील आणि तुमचे यश साजरे होत नसेल, तर हे प्रेम नाही, हा फक्त तुम्हाला खच्ची करण्याचा एक भावनिक डाव आहे. आता शेवटचे आणि सर्वात महत्त्वाचे रहस्य जे खोट्या प्रेमाची ओळख करून देतं, जुने वाद, चुका किंवा तुमच्या आयुष्यातील घडून गेलेल्या संबंधाचा भावनिक शस्त्र म्हणून वापर करणे. खरं प्रेम वर्तमान आणि भविष्यात जगते, पण खोटं प्रेम करणारा पार्टनर नेहमी तुमच्या भूतकाळात डोकावतो. जेव्हा कधी तुमच्या दोघांमध्ये वाद होतो किंवा ती व्यक्ती तुम्हाला काहीतरी काम करायला सांगते आणि तुम्ही नाही म्हणता, तेव्हा ती व्यक्ती लगेच तुमच्या जुन्या चुकांचा किंवा तुमच्या आयुष्यातील माजी संबंधांचा उल्लेख करून तुम्हाला भावनिकरित्या ब्लॅकमेल करते. उदाहरणार्थ, तू नेहमी असंच करतोस, करतेस, तू तेव्हा आपण चूक केली होतीस किंवा तुझे पहिले संबंध का टिकले नाही हे आता मला कळतंय. ती व्यक्ती जाणून बुजून जुन्या जखमा ताज्या करते, जेणेकरून तुम्ही लगेच शांत व्हाल, अपराधी फील कराल आणि त्या व्यक्तीची मागणी मान्य कराल. हा तुमच्या मानसिक आरोग्यावर थेट हल्ला असतो. त्यांना माहीत असतं की तुमच्या भूतकाळातील संवेदनशील गोष्टी दाबल्यास तुम्ही लगेच कमजोर व्हाल.
जोडीदार म्हणून त्याने तिने तुमचा भूतकाळ स्वीकारून तुम्हाला वर्तमान आणि भविष्यात साथ दिली पाहिजे. पण जर तुमचा पार्टनर तुमच्या भूतकाळाला एक शस्त्र म्हणून वापरत असेल आणि वारंवार तुमच्यावर भावनिक हल्ला करत असेल, तर हे सिद्ध होतं की त्या व्यक्तीला तुमच्यावर प्रेम नाही, तर फक्त तुमच्यावर वर्चस्व गाजवायचं आहे. या नात्यात सुरक्षितता नसते, फक्त भावनिक छळ असतो. या 7 खुणा ओळखून योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. तर मित्रांनो, या होत्या त्या 7 खुणा ज्या स्पष्टपणे सांगतात की तुमचा पार्टनर तुमच्यावर जीवापाड प्रेम करतोय की फक्त तुमचा वापर करत आहे. तुमच्या नात्याचा सस्पेन्स आता संपला आहे. आता तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असेल. तुम्ही स्वतःला विचारा, तुमच्या नात्यात यापैकी किती खुणा आहेत? जर तुम्हाला यापैकी 2 किंवा त्याहून अधिक गोष्टी तुमच्या जोडीदारामध्ये दिसत असतील तर आता सावध व्हा. स्वतःच्या भावनांचा आदर करा. खोट्या प्रेमात राहून स्वतःला दुखावून घेऊ नका, कारण खोटं प्रेम कधीही धोका देऊ शकतं आणि आयुष्याची मोठी किंमत तुम्हाला चुकवावी लागू शकते. योग्य निर्णय घ्या आणि जर तुमच्या आजूबाजूला कोणी या परिस्थितीत असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासोबत नक्की शेअर करा, कारण एका व्यक्तीचं आयुष्य वाचवण्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. भेटूया लवकरच. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.